शहराच्या रेल्वे स्टेशनचे रूप पलटणार आहे. त्यासाठी केंद्र सरकारच्या अमृत भारत योजनेतून तब्बल तीनशे चोवीस कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाणार असून याचे काम सुरू झाले आहे. रेल्वे स्टेशनचे पुनर्विकास हा युरोप, जपानपेक्षा अधिक चांगला रेल्वे स्टेशननुसार होणार असल्याचे लक्ष रेल्वे स्टेशन प्रशासनाने ठेवले आहे. त्यादृष्टीने देशभरातील दोनशे स्टेशनवरून रूफ प्लाझा बनणार आहे. तर स्थानकाचे प्रवेशद्वारला जगप्रसिद्ध अजिंठा लेणी क्रमांक तीनच्या धर्तीवर असणार आहे.
भविष्यातील म्हणजे पुढील पन्नास वर्षांच्या प्रवाशांच्या गरजा व वाढती संख्या विचारात घेऊन स्थानक पुनर्विकासासाठी सदर स्थानकांची निवड झाली आहे. रेल्वे प्रवाशांना सेवा देण्यासाठी स्थानक कॉम्प्लेक्ससह इतर पायाभूत सुविधांसह देण्यासाठी एक मास्टर प्लॅन तयार केला जाणार आहे. अमृत भारत उपक्रमाचा एक भाग म्हणून रेल्वे स्टेशन म्हणजे शहराचे हब बनवण्यासाठी त्यांचे संपूर्णपणे नूतनीकरण केले जाईल. हे काम डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. सध्या या स्टेशनवर चौतीस गाड्या येतात. दोन हजार सदोतीसपर्यंत गाड्यांची संख्या त्र्याण्णवपर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. आता अकरा हजार एकशे चौवेचाळीस प्रवासी स्थानकावर येत असतील तरी येत्या पन्नास वर्षांत दरवर्षी ही संख्या चौतीस हजार दोनशे पासष्ट एवढी जाईल. सदर योजनेचे काम सुरू झाल्याचे सूत्रांनी सांगितले. रेल्वे स्थानकांचा अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून सत्तावीस हजार त्र्याहत्तर चौरस मीटर क्षेत्रफळावर पुनर्विकास केला जात आहे. नव्याने नूतनीकरण केलेल्या स्टेशनमध्ये वीस एस्केलेटर, सव्वीस लिफ्ट, प्रवाशांसाठी चार फुटओव्हर ब्रिज आणि पार्सलसाठी एक फुटओव्हर ब्रिज असेल. याशिवाय एकशे दहा किमी प्रति ट्रेनचा वेग सक्षम करण्यासाठी ट्रेन देखील मजबूत केली जातील. वीस सदोतीसपर्यंत एका वर्षात एकूण एक पॉईंट पंचवीस कोटी प्रवासी असतील आणि आम्हाला भविष्यातील वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागतील, असे या प्रकल्पाशी संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.